श्री गजानन महाराजांचे एकवीस नमस्कार. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरे तयाचे हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला. नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊन तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकाच्या मनाची स्फूर्ती, उच्छिष्ट पात्राप्रती सेवियला. नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हातानाची नसे त्यास खंत, दाविले सत्य असेची संत, पाहून त्या चकित बंकटलाल झाला. नमस्कार माझ्या श्री गजाननाला. घेऊन गेल्या आपल्या गृहासी, मनभावे तो करी पूजनासी, कृपा प्रसादे बहुलाभ झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोमुखी तो असे जनावर, तयाच्यामुळे लाभला त्यास जीव, पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुकव्यापी भरली जलाने, चिलीम पेटवली तये अग्निविने, चिंचवने नाशिले करी अमृताला. नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मागिरीला असे गर्व मोठा, करीतो प्रचारा अर्थ लावून खोटा, क्षणार्धात त्याचा परिहार केला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कणस, धुरामुळे करती मक्षिका त्यास दक्ष, योगबळे काढिले कंटकाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती प्रीतासे अपार, धावून जाती तया देती धीर, पुंडलिकाचा ज्वर तो निमाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौका नर्मदेच्या जलात, धावा करती तुमचाच भक्त, स्त्रीवेश घेऊन तिने धीर दिला. नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्यागिला बायजाने, गजानना सानिध्य वाहिजिने, सदा स्मरे ती गुरुच्या पदाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबरा करी भरी उदकात तुंबा, पाणी नसे भरवण्या नाल्यास तुंबा, गुरुकृपेने तो तुंबा बुडाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. हरितपर्ण फुटले शुष्क आत्मवृक्षा, पितांबराची घेत गुरु परीक्षा, गुरुकृपा लाभलीची पितांबराला. नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजावी म्हणून श्रीशी इच्छा मनी, जाहली भिक्षुकाच्या हेतू तयाच्या अंतरी जाणीला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्णा घरी त्या बाळपुरासी, समर्थ रूपे दिले दर्शनासी, सज्जनगडाहुनी धावून आला. नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान बहु आणिले, कांदा भाकरीस तुम्ही प्रिय केले, कवरासी पाहुणी आनंद झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबवली दयाळा, गाड्याप्रती दाविले होशी लीला, चरणागती घेऊन तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळीला, फकीरासवे हो तुम्ही जेविला. धावून ऐसे जनाबोध केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास थापुनी करे दिव्य कीर्ती. सांगता क्षणी तो पहा मानिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे विप्र एक, उधळी तयाचा असे हो दुःखी दुःख. दुःखातून तो पहा मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुरा वाहुन एकवीस नमस्कार रूपी श्री गजानास गजानास. सखादास वाही श्री गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला, नमस्कार माझा श्री गजाननाला.